गॅस सिलिंडरचा भीषण स्फोट, क्षणात संपूर्ण घर जळून खाक. पांढरकवडा येथील वैभव नगरमध्ये एका घरातील गॅस सिलिंडरचा अचानक स्फोट होऊन संपूर्ण घर बेचिराख झाले. सुदैवाने घटनेच्या वेळी घरात कोणीही नसल्यामुळे जीवितहानी टळली. ही घटना शनिवारी दुपारी सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे ते बाराच्या सुमारास घडली. येथील शाहू विद्यालयाजवळ असलेल्या वैभवनगरमधील हेमंतकुमार काशीनाथ मुजारिया यांनी त्यांच्या घरी शनिवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे पूजा करून देवासमोर दिवा लावला. त्यांची पत्नी माहेरी गेल्यामुळे ते एकटेच घरी होते. काही वेळाने ते घराला कुलूप लावून धान्य आणण्यासाठी रेशनच्या दुकानात गेले. त्यांच्या घराशेजारीच रमेश खरोळे यांच्या घराचे बांधकाम सुरू आहे. तेथील मजुरांना संपूर्ण टिनाचे असलेल्या घरातून धूर येताना दिसला. त्यानंतर काही वेळाने आगीच्या ज्वाला देखील बाहेर निघताना दिसून आल्या. घराला आग लागल्याचे लक्षात येताच त्यांनी आजूबाजूच्या लोकांना सूचना दिल्या. शेजारच्यांनी मुजोरिया यांनाही याची माहिती दिली. लगेच काही क्षणात मोठा स्फोट झाला आणि आगीच्या ज्वाळांनी रौद्ररूप धारण केले. स्फोटाच्या आवाजामुळे घटनास्थळावर मोठी गर्दी जमा झाली. आगीच्या ज्वाळा वाढत गेल्या, परंतु तातडीने अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी पोहोचल्याने आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. दरम्यान टिनाचे असलेले मुजारिया यांचे संपूर्ण घर मात्र आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. या आगीत घरातील फ्रीज, शिलाई मशीन, टीव्ही, कूलरसह लाखो रुपयांचा ऐवज खाक झाला. या स्फोटात सुदैवाने कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही.